नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ एकूण 111 शिक्षकी पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पूर्वीचे पुणे विद्यापीठ, जाहिरात क्रमांक 28, दिनांक 13 सप्टेंबर 2024चे शुद्धीपत्रक. मित्रांनो, ही जाहिरात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पूर्वीचे नाव होते पुणे विद्यापीठ, दिनांक दिला आहे 13 सप्टेंबर 2024चे शुद्धीपत्रक. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विविध शैक्षणिक विभागांमधील शासनमान्य प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक या संवर्गातील रिक्त एकूण 111 शिक्षकी पदांच्या भरतीकरिता जाहिरात क्रमांक 28, दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी विविध वर्तमानपत्रांमध्ये आणि विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. मुद्दा क्रमांक 1, महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभाग यांच्या दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णय क्रमांक दिला आहे, दिनांक आहे 13 सप्टेंबर 2024 यास अनुसरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची मुदत शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 ते रविवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025पर्यंत देण्यात येत आहे. तर उमेदवारांना विविध पदाकरिता म्हणजेच प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक या संवर्गातील रिक्त एकूण 111 शिक्षकी पदांची भरती या ठिकाणी करण्यात येत आहे आणि उमेदवारांना अर्ज करण्याची मुदत या ठिकाणी शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025पासून ते रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025पर्यंत अर्ज करण्यासाठी उमेदवारांना मुदत देण्यात येत आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेल्या उमेदवारांना अर्जाची प्रत व संबंधित कागदपत्रे प्रशासन शिक्षक कक्षाकडे सादर करण्यासाठी शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत मुदत देण्यात येत आहे. तसेच अर्ज केल्यानंतर सॉरी तसेच ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेल्या उमेदवारांना अर्जाची प्रत व संबंधित शैक्षणिक कागदपत्रे प्रशासन शिक्षक कक्षाकडे सादर करण्यासाठी शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर 2025पर्यंत मुदत आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत मुदत देण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 2, पदांचा तपशील खालीलप्रमाणे, रिक्त पदाचा तपशील खाली दिल्याप्रमाणे देण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात आहे. पदाचे नाव, पदांची संख्या. पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, एकूण 47 पदे भरण्यात येत आहे. त्यानंतर पदाचे नाव सहयोगी प्राध्यापक, एकूण 32 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव प्राध्यापक, एकूण 32 जागा भरण्यात येत आहे. अशा एकूण पदांची संख्या 111 पदे या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये भरण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 1, इन्फॉर्मेशन सूचना. मुद्दा क्रमांक 1, जाहिरात क्रमांक 36 दिनांक 30 डिसेंबर 2023 आणि जाहिरात क्रमांक 28 दिनांक 13 डिसेंबर, सॉरी, दिनांक 13 सप्टेंबर 2024 अन्वये अर्ज केलेले उमेदवार त्यांच्या अर्जामध्ये बदल ऑब्लिक सुधारणा करू शकतात. म्हणजे ज्यांनी या दिलेल्या दिनांकाला अर्ज केले होते, ज्या उमेदवारांनी, त्यांना काही बदल करायचे असल्यास त्यांच्या उमेदवार त्यांच्या अर्जामध्ये बदल किंवा सुधारणा करू शकतात. तसेच सदर मुदतीमध्ये नवीन उमेदवार देखील अर्ज करू शकतात. या दिलेल्या मुदतीमध्ये नवीन उमेदवारांना ज्यांच्याकडे पात्रता आहे त्यांनी ते उमेदवारसुद्धा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. त्यानंतर मुद्दा क्रमांक 2, जाहिरात क्रमांक 28 दिनांक 13 सप्टेंबर 2024 करिताचे सविस्तर शुद्धीपत्रक विद्यापीठाच्या, हे संकेतस्थळ आहे विद्यापीठाचे वेबसाईट, या संकेतस्थळावर शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. जावक क्रमांक दिला आहे, दिनांक आहे 4/11/2025. प्राध्यापिका डॉक्टर ज्योती भाकरे, प्रभारी कुलसचिव.